New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
गंगामाईची माजी विद्यार्थिनी प्रीती करवा राज्य क्रीडा मार्गदर्शकपदी या पदावर पोहोचणारी इचलकरंजीतील पहिली खेळाडू. इचलकरंजी येथील श्री नाबा एज्युकेशन सोसायटी संचलित श्रीमंत गंगामाई गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेजची माजी विद्यार्थिनी, राष्ट्रीय कबड्डी व खो खो खेळाडू कुमारी प्रीती संजय कुमार करवा हिची महाराष्ट्र शासनातर्फे खो खो व कबड्डी खेळाच्या राज्य मार्गदर्शकपदी निवड झाली आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून एकूण एक हजार एकशे एकोणऐंशी उमेदवारांनी या पदासाठी परीक्षा दिलेली होती. त्यातून ब्याण्णव क्रीडा मार्गदर्शकांची निवड करण्यात आली, ज्यामध्ये प्रीतीचा समावेश आहे. आधीपासून खो खो खेळणाऱ्या प्रीतीने श्रीमंत गंगामाई प्रशालेमध्ये प्रवेश घेतल्यानंतर प्राध्यापक शेखर शहा यांच्या मार्गदर्शनाखाली कबड्डीचे धडे गिरवले. शहा सरांनी प्रीतीच्या अंगभूत गुणांचा विकास करीत तिला अव्वल दर्जाची कबड्डी खेळाडू बनवले. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली तिची राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेसाठी महाराष्ट्र राज्य संघात निवड झाली होती. त्याचबरोबर कोल्हापूर खो खो असोसिएशनच्या संघातून ती राष्ट्रीय खो खो स्पर्धा सुद्धा खेळलेली आहे. National Institute of Sports Patiala या केंद्र शासनाच्या संस्थेचा खो खो खेळण्यासाठीचा क्रीडा मार्गदर्शकाचा डिप्लोमा तिने पूर्ण केला आहे. राष्ट्रीय खो खो स्पर्धेसाठी कोल्हापूर खो खो असोसिएशनच्या सब ज्युनियर संघाच्या आणि खेलो इंडिया स्पर्धेसाठी महाराष्ट्र राज्य खो खो संघाच्या प्रशिक्षकपदी तिने उत्कृष्ट कार्य केले आहे. तिच्या या साऱ्या कामगिरीचा विचार घेऊन आणि लेखी व प्रात्यक्षिक परीक्षेत उत्तम गुण संपादन केल्यामुळे तिची सरळ शासकीय सेवेत भरती झाली आहे. सर्वसामान्य घरातून येणाऱ्या प्रीतीच्या निवडीबद्दल प्रीतीचे सर्व थरातून अभिनंदन करण्यात येत असून श्री नाबा एज्युकेशन सोसायटीचे president Shrinivas Bohra, chairman Krishnaji Bohra, vice chairman Uday Lokhande, खजिनदार राजगोपाल डाळा, मदन सचिव बाबासाहेब वडिंगे, स्कूल कमिटी चेअरमन मारुतीराव निमणकर, विश्वस्त अहमद मुजावर, विश्वस्त मांदवलकर, प्रशालेच्या मुख्याध्यापिका श्रीमती एस एस गोंदकर, उपमुख्याध्यापिका सौ एस एस भस्मे, पर्यवेक्षक व्ही एन कांबळे, पर्यवेक्षक एस व्ही पाटील, क्रीडा शिक्षक डॉक्टर राहुल कुलकर्णी यांनी प्रीतीचे अभिनंदन केले.